Star Marathi daily news.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ संलग्नित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी शिबिर 2024-25 हे दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी विठ्ठलवाडी येथे सुरू झाले. कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून विठ्ठलवाडीच्या सरपंच माननीय ललिताताई चिखले समवेत माजी सरपंच सुहास चिखले, पोलीस पाटील रवी अण्णा विश्वासराव, उद्योजक संदीप चिखले, प्रतीक चिखले आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या प्रस्तावनेमध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद भुजबळ सर यांनी दैनंदिन उपक्रमाबद्दल माहिती दिली, तर सूत्रसंचालन कुमारी नम्रता भरगुडे हिने केले, तर आभार प्रदर्शन एनएसएस कॅम्पचे प्रमुख परमेश्वर बनसोडे सर यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य प्रतीक चिखले यांचे ह्या उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर लगेचच महात्मा फुले कृषी विद्यापीठातील मुलांनी ग्राम स्वच्छता करत आपल्या कामाला सुरुवात केली. गावातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी एनएसएसचे विद्यार्थी पुढील 6-7 दिवस गावात राहून काय काम करणार आहेत त्याबद्दल माहिती दिली. पाहूयात स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
नमस्कार, मी सुहास विश्वास चिखले, उपसरपंच, विठ्ठलवाडी. आज आपण विठ्ठलवाडी गावच्या हद्दीमध्ये हा जो सगळा कार्यक्रम जो संपन्न होतोय, त्या कार्यक्रमाचा उद्देश थोडक्यात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या संचलित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय नारायणगाव यांचा या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना अर्थात एनएसएस याचा 7 दिवसाचा शिबिर, हिवाळी शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये या विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे शिक्षक आणि सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. पुढील 7 दिवस सर्व विद्यार्थी आणि सर्व स्टाफ या ठिकाणी मुक्कामी राहून गावामध्ये वेगवेगळ्या योजना राबवणार आहेत. यामध्ये विशेष करून स्वच्छता आणि स्वच्छतेचं महत्त्व ग्रामस्थांना सांगणे या गोष्टी यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत. स्वच्छतेचं महत्त्व, सामाजिक सलोखा कसा राखायला हवा या गोष्टीच्या संदर्भात देखील हे विद्यार्थी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. यांना ग्रामस्थांच्या वतीने जे हवे असेल ते सर्व सहकार्य ग्रामस्थ करतील आणि त्यांच्याकडून ग्रामस्थांना जे काही शिकण्यासारखं आहे ते नक्कीच आत्मसात करतील असा मला 100% विश्वास आहे. यानंतर विद्यार्थी आणि शिक्षक आपले याबद्दलचे मत मांडतील.
हॅलो सर, आम्ही महात्मा फुले राहुरी संलग्नित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय नारायणगाव या विद्यालयाचे विद्यार्थी आहोत. तर आम्ही इथे विशेष हिवाळी शिबिर या निमित्ताने NSS कॅम्पद्वारे आम्ही विठ्ठलवाडी या गावात आलेलो आहोत. तर आमचा एकूण 7 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. त्यामध्ये आम्ही स्वच्छता मोहीम, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर असे एक ना अनेक उपक्रम आम्ही इथे राबवणार आहोत. त्यातून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, त्याचबरोबर गावातील लोकांना स्वच्छतेचे महत्त्व, त्यांचे आरोग्य तपासणी, त्यांच्या आरोग्याचे महत्त्व या सर्व गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबरोबर विठ्ठलवाडी गावातील सर्व ग्रामस्थांनी आम्हाला खूप सहकार्य केले आहे आणि त्याचबरोबर त्यांनी आम्हाला वेळोवेळी लागेल ती मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
विद्यापीठ राहुरी संलग्नित कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय नारायणगाव पुणे राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी अधिवेशन विठ्ठलवाडी या ठिकाणी चालू आहे. आजपासूनच सुरू आहे. खरं म्हणजे सरपंचांनी यावेळेस आत्ता सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी विवेचन केलं आहे, परंतु गेले अनेक वर्ष मी पाहतो विठ्ठलवाडी सतत अग्रेसर आहे आणि अनेक कॉलेजेस या ठिकाणी या अशा सेवा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन गेलेत. खरं म्हणजे या ठिकाणी मी पाहिलं, विठ्ठलवाडी फाट्यावरच नुकतंच स्वच्छतेचं कामकाज सुरू असताना मी म्हाळुंग्याला चाललो होतो, जाता जाता त्या ठिकाणी थांबलो. खरं म्हणजे एक अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम या महाविद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतो आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य सर तुम्हाला सगळं मिळेलच, पण विशेष म्हणजे मी तुमच्या कॉलेजच्या बाजूलाच त्या ठिकाणी राहिला आहे आणि अतिशय सुंदर असं चांगलं कामकाज त्या ठिकाणी मला पाहायला मिळतं. स्वच्छता कॉलेजच्याच भोवती अतिशय सुंदर आहे, मला त्या ठिकाणी कधी असं खराबी दिसलेलं नाही. त्यामुळे एक स्वच्छतेचा चांगला संदेश आमच्या ग्रामस्थांना देऊन पुढील आरोग्य चांगलं जावं या ठिकाणी तुम्ही चांगला स्तुत्य उपक्रम राबवताय, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी प्राध्यापक बनसोडे सर. तर आम्ही या ठिकाणी कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय नारायणगाव येथून 25 विद्यार्थ्यांचा विठ्ठलवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी आम्ही कॅम्प अरेंज केलेला आहे. तर आज कॅम्पचा आमचा एक दुसरा दिवस आहे. यामध्ये आम्ही पूर्ण एक 7 दिवसाचे या ठिकाणी मुक्कामी असून त्या ठिकाणी प्रत्येक दिवसाचे आमचे जे दिनचर्या आहे त्याच्यामध्ये आज आम्ही जे गावचे जे मेन वेस आहे किंवा जे मुख्य द्वार आहे तिथून आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली असून तर यामध्ये सर्व विद्यार्थी आमचे जे NSS volunteers आहेत, त्याचबरोबर गावचे सर्व विद्यमान जे सदस्य आहेत, सरपंच, उपसरपंच साहेब आहेत, त्याचबरोबर गावचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत ते सर्वांचं यामध्ये त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभते. त्याचबरोबर आम्हाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते वेळेला आम्हाला पुरवतात. या 7 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे आमच्या व्हॉलंटिअरकडून जे काही शक्य होईल तर ते सर्व आम्ही त्याच्यामध्ये स्वच्छता मोहीम असेल, नवीन झाडे लागवड असेल किंवा वेगवेगळे शिबिर असतील, जेणेकरून जसे की आपलं ग्रामीण भाग असल्यामुळे आमचं जे कृषी व्यवसाय आहे त्या अंडरात आम्ही ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा जसा आता नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्यानुसार आम्ही वेगवेगळे लेक्चर्स अरेंज केलेले आहेत, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होईल आणि भविष्यात ते त्यांच्या शेतीतून जे उत्पन्न आहे ते वाढवतील. जसं की आम्ही जनावरांचा आजकाल जे व्यवसाय आहे ते साड व्यवसाय करा असे म्हणतात, त्याच्यामुळे आम्ही आज सुरुवातीलाच आम्ही जनावरांचं चारा व्यवस्थापन आणि आरोग्य या संदर्भात एक लेक्चर या ठिकाणी अरेंज केलेलं आहे. तरी ग्रामस्थांनी ते सुद्धा त्यांच्या शेतीमध्ये जे अलाइड बिझनेस आहेत किंवा जसे गाईचा व्यवसाय असेल त्यामध्ये त्यांना फायदा होईल असे आमचे दैनंदिन रोजच्या जे ठराविक आम्ही कार्यक्रम अरेंज करत असतो. या सर्व कार्यक्रमाचा या आठवडाभर सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी प्रतिसाद देतील असे आम्हाला अपेक्षा आहे. आणि होता होईल तेवढा आम्ही पूर्ण या गावाचंच नाही तर पूर्णभर या जे ग्रामपंचायतचा एरिया आहे ते पूर्ण कव्हर करून सर्व झाडांची निगा कशी राखता येईल आणि काही आम्ही पर्यावरणविषयक या ठिकाणी संदेशसुद्धा लावणार आहोत. तर असे वेगवेगळे उपक्रम आम्ही इथून पुढे 7 दिवस घेणार आहोत.
संपादक सचिन वायाळ, बातमी विठ्ठलवाडी, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.